Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा समृद्धीचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आता रात्रीचे साडे अकरा झालेले आहेत आणि आम्ही अजून काहीच पॅकिंग केलेली नाही आणि उद्या सकाळी आम्हाला गावाला निघायचं आहे. तर आता आमची घाई चालू आहे. दिवसभर दोन तीन दिवस इतकी कामं होती, त्याच्यामुळे मी कुठलेही व्हिडिओ काहीच केले नाही. जे गावाला लागणार आहे ते सामान सगळं आवरावर करत होती. आता बघा कप बॅग भरायची, मेन म्हणजे आपली बॅग असते ती भरायची आहे मला बॅग वगैरे. बघा वॅक्सचं सामान काढून ठेवलं, वॅक्स पण करायला मला वेळ भेटला नाही आहे. फक्त आयब्रो करून आली आहे पार्लरमधून आणि इथे मेहंदी लावली आहे घरी केसांना, बस, बाकी काही माझी तयारी नाही आहे. एवन मला हिरव्या बांगड्या पण घ्यायच्यात, आता त्या गावीच वगैरे घेणार, इथे काय आता घेणार नाही. म्हणजे मार्केटला मला जायला मिळालं फक्त थोड्या वेळासाठीच गेली आणि आली. जाण्या खूप गर्दी होती त्यामुळे जास्त काय आतमध्ये मी एवढं हे केलं नाही. जे मला हवं होतं ते मेन मेन मी घेतलं. ब्लाऊज वगैरे शिवायला द्यायचे होते ते देऊन आज सगळं कंप्लीट झालं. आता मला पॅकिंगची त पॅकिंग करते आता मी. मिस्टरांना बोलली तुम्ही तुमचे कपडे काढा, मुलांना बोलली तुम्ही तुमचे कपडे काढून घ्या. म्हणजे कसं एक एकदम इस्त्रीचे कपडे सगळे एका बॅगेत टाकणार आणि रोज याला हँडबॅग असते ना आपली ती त्याच्यामध्ये मी भरणार रोजचे कपडे आपले. आणि हे इस्त्रीचे कपडे वगैरे ती व्ही आय पी मोठी बॅग आहे ना त्या बॅगेमध्ये भरणार, म्हणजे कसे व्यवस्थित प्लेन राहतील. साड्या वगैरे पॅन्ट शर्ट वगैरे मुलांचे वगैरे व्यवस्थित राहतील. आता बघूया किती वाजतात काय वाजतात. अजून थोडंसं सामान आहे काय काय न्यायचं गावी ते काढायचं आहे त्या खिडकीतून. गॅलरीमध्ये स्टोअर केले ना त्या स्टोअरमध्ये गॅलरीमध्ये कबाड बनवले तिथे ठेवलेले ते काढायचे. आता मुलगा येईल वरती, तो खाली गेला आहे. खाली पण गणपती आहे सोसायटीचा, ते मंडळाचं काय काम करायला गेलं आहे. आता आल्यानंतर पॅकिंग चालू, आता ऑलमोस्ट चालूच झालेली आहे पॅ पॅकिंग. आता मी गावाला जाण्यासाठी निघालेली आहे. सकाळी उठायला लेट झाला कारण रात्री खूप लेट झालेला सगळं आवरूस तोपर्यंत. तुम्ही बघितलात, मी दाखवला. आता निघालो इथून आम्ही, आता बघू कधी पोचतोय ते गावी. मी तुम्हाला प्रवास माझा पुढचा मी दाखवत राहीन, चालू करीन. हे बघा आता आमची डेझी इथे बसली आहे बघा, मस्तपैकी समोरच बसली आहे.
आता आम्ही पवईपर्यंत आलेलो आहोत बघा. सिग्नल लागलाय, सिग्नलला थांबलोय आता आम्ही.
बर.
एक्सप्रेस हायवे चालू झालाय आता बघा. मस्त वातावरण आहे, ना गरम ना थंड, म्हणजे असं मीडियम आहे.
हो, हा लाईट गेली बाबू.
बघा कसं घाटातलं वातावरण, एकदम पाऊस पूर्ण भरलाय, काळे काळे ढग झाले ते बघा, धुकं पूर्ण. हे बघा कसं एकदम आकाश पूर्ण एकदम हे झालेलं आहे, ढग वगैरे. मस्त वातावरण आहे, एकदम थंड आणि शांत, छान वाटतं. पूर्ण ढग खाली उतरलेत बघा, काळे काळे पूर्ण. आता आम्ही खेड शिवापूर शिवापूरपर्यंत आलेलो आहे. हे बघा ट्रॅफिक भरपूर आहे, जाम एकदम ट्रॅफिक आहे बघा. आता आता सकाळी किती वाजतात माहिती नाही आता किती काय, ट्रॅफिक भरपूर आहे बघा. हे बघा इथे जेवायला थांबलेलं आहे. आता जेवणार आम्ही, साडे अकरा झालेत. चपाती भाजी वगैरे खाणार आता आणि मग इथून पुढे आता निघणार आम्ही.
खातू कोण नाही, कोण नाही देत माहिती, पण खातू बघून घेतो.
डेझीला आता भरवतायत, चला दाखवते एक मिनिट. हे बघा डेझी खाते, मिस्टर भरवतायत तिला.
मारी.
जर जर सोनू ठीक आहे.
कशी खाते बघा.
जर
आज खाल्लं नाही आहे तिने दिवसभर. बघा सकाळी साडेसात वाजता दिलं होतं तिला, त्याच्यानंतर तिने खायलाच तयार नाही. गाडीमध्ये काय माहीत म्हणजे असं तिला थोडंसं हे वाटलं असेल, लांबचा प्रवास आहे ना, फर्स्ट टाईम आता एक करते ती. डेझी पाणी पिऊ दे, पाणी जरा.
ते बरोबर.
अरे पडला. ठीक.
खाऊ दे तिला, तिला तोंड तिथे खाते तोपर्यंत पाणी पण.
खुर्चीवर ठेवा ना डिश. आता आम्ही फोंड्यात आलो आहे इथे सी एन जी भरायला. अडीच वाजले ना हो?
हम्म. नाही नाही, तीनला दहा मिनटं आपले दोन, हा तीनला दहा मिनटं.
अडीच वाजले मग हां म्हणजे दोन पन्नास झाले ना, तीनला दहा मिनटं आहेत बघा.
हम्म.
आम्ही बरोबर इथे आता फोंड्यात पोचलो. आता फोंड्यातून इथून आपल्याला दहा मिनटं ना घरी जायला, मग
नाही, अर्धा तास.
अर्धा तास लागणार.
हम्म.
हां अर्धा तास लागेल आता आम्हाला भिरोंड्यात आमच्या इथे गावी जायला. बघा एकदम हाल बेकार झालेत, पाऊस बिऊस, रस्ते बिस्ते एकदम खराब आहेत, खूप खराब आहेत रस्ते. येताना ये जे कोणी येणार असतील तर व्यवस्थित या, रस्ते खूप खराब आहेत. बघा आता सी एन जी आता भरून गेलेत, आता गाडी लावली आहे आम्ही नंबरला इथे. चला भेटूया आपण उद्या सकाळी भेटूया.
वाहते कृष्णा माई सुख दुःखांची, ती लावल्या सुख दुःखांची जाणीव तिजला नाही. संथ वाहते कृष्णा माई, संथ वाहमाई. कुणी मानिती पूज्य देवता पाषाणाची, सतत वाहते उदंड पाणी, उदंड पाणी, सतत वाहते उदंड पाणी, उदंड पाणी. कुणी न वळवूनी नेई राणी, कुणी न वळवूनी नेई राणी. आळशास ही व्हावी कैसी, व्हावी कैसी. गंगा फलदायिनी
इकडे
संथ वाहते कृष्णा माई, संथ वाहते कृष्णा माई.
पप्पा ओरडणार हा? तिथे बाप्पा आहे ना, मोठा बाप्पा.
तीरावरल्या सुख दुःखांची, तीरावरल्या सुख दुःखांची जाणीव तिजला नाही. संथ वाहते कृष्णा माई, संथ वाहते कृष्णा माई.
कारण गोल गोल फिरले ना, गोल गोल फिरले ना, चक्कर येतात. जरा पाणी नाही, लाईट आली ना,
लाईट नाही आली.
हा काढ एक फोटो, फोटो नाही काढला. आता बघा ना, दुपारचे एक एक सव्वा एक झालेला आहे. पूजा वगैरे जाऊन करून आली, तुम्हाला दाखवलं मी मग अशी व्हिडिओ केला आहे, मी दाखवेन. कारण आता इथे एडिट करायला मला टाईम भेटेल की नाही माहीत नाही, पण माझे हे व्हिडिओ बहुतेक गणप गणपतीनंतरच येतील माझे हे सगळे गावचे व्हिडिओ. आता मी ते खळ्यातच आहे, आमच्या अंगणामध्ये उभी आहे मी. हे बघा, हे आमचं घर आहे आणि हे आता अंगण आहे. तर आता इथेच उभी आहे. आता मी हा कालचा माझा परवा रात्रीपासूनचा हा व्हिडिओ आहे, दोन दिवसाचा आहे. आणि माझा आवाज पूर्ण बसलेला आहे, माझी तब्येत ठीक नव्हती, ताप वगैरे येत होता, इंजेक्शन औषध वगैरे घेऊन आले मी. आणि कालपासून तर पूर्ण जाम झाले आणि आज उपवास आहे. आता काही अजून खाल्लेलं नाही आहे, फक्त चहा प्यायली आहे मी कोरी, पूजा करून आली तेव्हा. आता जेवण वगैरे झालेलं आहे, हे लोकांचं जेवण आले, त्यांना बाहेरच जेवण सांगितलेलं, एक आहे तिथे करतात त्यांच्याकडे. तर मी आता हा दोन दिवसाचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि तुम्हाला मी आजपासून दुसरा नवीन व्हिडिओ करीन, तो दाखवेन. तर चला बाय बाय, बाय बाय कर,
Bye bye.
ए बाय बाय कर यांश, बाय बाय कर, कर बाय, हां बाय बाय कर, बाय बाय कर ना.
Bye bye.